मी लाडजी नदाफ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, अल्पसंख्याक परिषदी प्रमुख. तरी आज आमचे नेते व महाराष्ट्राचे बुलंद आवाज व कर्जत जामखेडचे आमदार आणि महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री रोहितदादा पवार सोलापूर दौऱ्यानिमित्त वर आले होते. आज त्यांनी काही क्रिकेट आणि शहराच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी आले असताना आम्ही त्यांना सोलापूर अक्कलकोट एम I D सीतील सेंट्रल टेक्स्टाईल या कंपनीला आग लागली. त्या आगीमध्ये काय अं, प्रचंड नुकसान झाले. तसेच अं, मंसुरी कुटुंबी व बागवान कुटुंबीच्या कुटुंबातील आठ जणांचा जळून मृत्यू झाला. त्याबद्दल प्रशासनाने हलगर्जीपणा केलेली आहे. तरी आपले देशाचे पंतप्रधान अं, दहा वर्षाच्या पहिले दोन हजार चौदाला जेव्हा पंतप्रधान झाले, सोलापूर शहराला स्मार्ट सिटी म्हणून घोषित केली. तरी एवढी मोठी स्मार्ट सिटी घोषित करून मामूली दोन चार मजली बिल्डिंगला जेव्हा आग लागते, आग विजवा- विझवायला सामग्री नाही या स्मार्ट सिटीमध्ये. तरी अशा प्रकारच्या विविध हलगर्जीपणामध्ये सोलापूर शासन प्रशासनाच्या हल- हलगर्जीपणामुळे मंसुरी आणि बागवान कुटुंबातील आठ जणांचा मृत्यू दुर्दैवी झाला. तरी हा मृत्यू न म्हणता हे जाणून बुजून झालेला हा बळी गेलेला आहे. तरी अं, सोलापूर महापालिकेकडून पुरेसा अग्निशामक दलातील अं, अग्निशामक दलाच्या गाड्या वेळेवर न पोचल्यामुळे त्यांचा जीव गेला. तरी आम्ही आमचे नेते रोहितदादा पवार यांना येणाऱ्या पावसाळी अं, अधिवेशनामध्ये ह्या प्रकरणाची चौकशी करावी म्हणून मी एक निवेदन दिलेलं आहे. याची सखोल चौकशी व्हावी म्हणून मी एक अल्पसंख्याक प्रसिद्धी प्रमुख म्हणून या पक्षाचा मी हे आमचे नेत्याकडे विनंती केलेली आहे. येणाऱ्या अ, पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमचे अजितदादा उपमुख्यमंत्री या नेत्याकडे विनंती करून हा प्रश्न अ, पावसाळी अधिवेशनामध्ये मांडून ज्या जो काही चुकीचं केलं आहे हे त्याच्यावर सक्त सक्त कारवाई व्हावी हे मी न नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.